तर मी पर्सनली वैयक्तिकरित्या वाढदिवस साजरे करण्याच्या मी विरोधात आहे. केक वगैरे कटिंग मी काही मानत नाही. फक्त एक बड्डेचा औचित्य साधून एक संधी म्हणून लोकांच्या हितासाठी काय काम करता येईल यासाठीच आमचे प्रयत्न असतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही काही ना काही लोकांच्या हितासाठी काम करत असतो. यावर्षी आम्ही टॉप फाउंडेशनच्या वतीने वकील आणि पोलीस यांच्या वधूवर मेळावा घेण्याचा प्रयत्न केला. ते 22 तारखेला झालं, संडेच्या दिवशी. त्याच्या मागचा हेतू असा आहे की मी स्वतः वकील आहे, पोलिसांशी आमचा रोजचा संपर्क येतो, तर आम्हाला वैयक्तिकरित्या काय अडचणी आहेत ते आम्हाला माहीत आहे की वकिलाच्या किंवा त्यांच्या पोरांच्या पोरींच्या लग्नामध्ये काय अडचणी आहेत किंवा पोलिसांच्याच, म्हणून आम्ही त्यासाठी तो कार्यक्रम घेतला आहे. दुसरा कार्यक्रम आम्ही इन्शुरन्स ICICI लोंबार्डसोबत टायअप करून इन्शुरन्स 1 लाख रुपयाचा इन्शुरन्स, त्यांचं ते 1000 रुपये किंमत आहे, ते आम्ही 99 रुपये देण्याचं, 99 रुपयात 1 लाखाचा इन्शुरन्स देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जवळपास 1000 ते 1000पेक्षा जास्त लोकांना आम्ही ते एका दिवसात दिलेलं आहे. कारण यामध्ये जर आपण पाहिलं की बाहेरच्या देशामध्ये कुठल्याही डेव्हलप्ड जर कंट्रीज आपण पाहिलं, त्यामध्ये हे सरकारची जबाबदारी असते की हेल्थ हे सोशलिस्ट म्हणजे सरकार मोफत त्यांना सुविधा पुरवतात. परंतु आपल्या भारत देशामध्ये जर आपण पाहिलं ससून किंवा कुठल्याही तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स बघा, आमदार खासदार तर सोडा, आपण स्वतः जरी कुठलाही गरीब माणूस जर आपण पाहिला तो ससून हॉस्पिटलला कुठल्याही इलाजासाठी जाणार नाही. तिथं त्यांची अशी धारणा झालेली आहे की ससून हॉस्पिटलमध्ये डेड हाऊस, ससून हॉस्पिटलमध्ये गेला तर माणूस वाचत नाही, म्हणून ते कोणी जात नाही. म्हणून या ठिकाणी माणूस नाही इलाज असतो जातो कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला. तिथं काय रेट लावले जातात की माणूस पेशंट हा कुठल्या गाडीने येतो, कुठले कपडे घातलेले आहेत, त्याच्यावरती त्याचे रेट ठरवले जातात. साध्या आजाराला सुद्धा लाखो रुपये बिल काढले जातात. म्हणून हे सरकार यामध्ये दुर्लक्ष करतोय. सरकारची जबाबदारी होती की त्यांना मोफत सुविधा दिली पाहिजे, हे दिलं पाहिजे. जसं आपण रेशन पुरवतो सरकारमार्फत तसंही सुविधाही पुरवली पाहिजे. ते सरकार देत नाही, म्हणून आम्हाला ते पुढाकार घेऊन आम्ही गोरगरिबांसाठी 1 लाख रुपयाची योजना ICICI बँकमार्फत दिलेली आहे.
तुम्ही आता निवडणूक पण लढवली, आता आमदार नगरसेवक महानगरपालिकेच्या पण निवडणूक, आपली पार्टी काय आहे?
आझाद समाज पार्टीमार्फत 100% निवडणूकमध्ये आम्ही उतरणार आहोत आणि यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक पार्टीकडून निवडून सभागृहात पाठवण्याचं आम्ही काम करणार आहोत.
काय युती आघाडी काय?
ते तर आता प्रक्रियेचा भाग आहे. BJPला हरवण्यासाठी सेक्युलर पुरोगामी विचाराचे जेवढे काही पक्ष असतील त्या सर्वांना एकत्र घेण्याचा आम्ही 100% निश्चित प्रयत्न करणार आहोत.
महिलांना काय किती प्रमाणे संधी देणार तुम्ही?
जसं कायद्यामध्ये जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की महिलांना राजकारणामध्ये 50% आरक्षण झालं पाहिजे, तसंच त्या पद्धतीनं आम्ही स्वतः आझाद समाज पार्टीचे ते धोरणं आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद ही त्याच भावनेतून काम करतात की महिलांना सुद्धा त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. तर या माध्यमातून आम्ही आझाद समाज पार्टीकडून महिलांना सुद्धा 50% आरक्षण देऊनच निवडणुकामध्ये उतरणार आहोत.
काय निवडणूक म्हणजे वाढदिवसाचा काय संकल्प थोडाफार केला असेल?
संकल्प तर हेच आहेत की जास्तीत जास्त लोकांना, आज आपण जर बघत असाल की ह्या सरकारने काय हाल केले की आदिवासी असतील, SC ST minority असतील, यांच्यावरच अन्याय होतात. म्हणून आम्हाला यांच्यासाठीच आज रस्त्यावर उतरावं लागतो. कायदेशीर लढाई तर आम्ही लढतच आहोत. बरेच जण असं म्हणतात की तुम्ही फक्त यांच्यासाठीच का आवाज उठवतात? माझं एकच सांगणं आहे की जर आपण रस्त्यामध्ये किंवा जर आपण पेपर जर उचलून बघितलं तर कुठल्याही उच्च म्हणजे जातीचं आम्ही राजकारण, उद्या समजा एखाद्या ब्राह्मण माणसावर जरी अन्याय झाला, सगळ्यात आधी तिथे आझाद समाज पार्टीचे लोक दिसतील. हे लढाई आहे अन्याय करणाऱ्यांविरोधात. पण आज जर आपण बघितलं अन्याय कुणावरती होतोय तर फक्त SC ST आणि मायनॉरिटीच्याच विरोधात आहे. म्हणून आम्ही हे संकल्प केले की कुठेही अन्याय होऊ देणार नाही, मग तो समोरचा कोणीही असो, आम्ही न घाबरता कायद्याची लढाई व रस्त्याची लढाई लढणार आहोत.
शेवटचा प्रश्न, समाजवादी पार्टी सर्वांना संधी देणार का? सर्व पक्षीय, सर्व धर्मीय?
100%. फक्त एक
जय भीम. मी ॲडव्होकेट क्रांती सहाने. आज ॲडव्होकेट तोसिफभाई शेख यांचा वाढदिवस आहे. आपण सालावादाप्रमाणे आजही या दिवसाचं औचित्य साधून वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून आपण हा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करतो. तर यावर्षी आपण 99 रुपयामध्ये हेल्थ इन्शुरन्स देऊन आज सर्व बहुजन समाजातील पीडित, दुःखी आणि आरोग्याच्या समस्येने ग्रास्त असलेल्या लोकांना ही पर्वणी भेट आपण या वाढदिवसानिमित्त देत आहोत. प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करत असतो. याच्यामध्ये TC Shaikh and associate, Bhim army, Azad Samaj party, आंबेडकरी चळवळीतील सर्व घटक या ठिकाणी कार्यरत असतात. तसेच वेगवेगळे फ्रेंड्स सर्कल, मित्रमंडळ आणि इतरही काम करत असतात. काही काळापासून आमच्या इकडं आता टॉप फाउंडेशन ही एक सामाजिक लेवलवर काम करणारी संस्था आहे, जी माणसं जोडण्याचं काम करते. मुस्लिम समाज आणि इतर समाजातीलही लोकांचे विवाह जोडण्याचे काम करते. तसंच प्रत्येक वर्षी आम्ही अद्भुत एक अनुभव या ठिकाणी बघत असतो. आमचे सहकारी मित्र गणेश राऊत साहेब, युवा उद्योजक, हे आम्हाला नवनवीन प्रकारचे केक आमच्या वेगवेगळ्या वकिलांच्या वाढदिवसानिमित्त देत असतात. ती एक अद्भुत पर्वणी आम्हाला प्रत्येक वेळेस मिळत असते. आपण त्याचा नक्कीच लाभ घ्यावा. तर मी या नव्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ॲडव्होकेट तोसिफभाई शेख यांच्याबद्दल फार काही बोलणं म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीवर बोलावं हे प्रश्नचिन्ह निर्माण होतात. आर्थिक, सामाजिक, राजकीय, न्यायिक वेगवेगळ्या भूमिकेतून ते महाराष्ट्रभर काम करत असतात. त्याच्यामध्ये ज्या ज्या पीडितावर, दलित, पीडित, मुस्लिम, आदिवासी, बहुजन समाजातील वर्गावर या ठिकाणी शासन प्रशासनाच्या माध्यमातून अन्याय होतो, पोलिसांच्या सुद्धा माध्यमातून अन्याय होतो किंवा धनदांडग्यांच्या माध्यमातून देखील अन्याय होतो किंवा वर्णव्यवस्था, जातीव्यवस्थेचे सुद्धा शिकार मोठ्या प्रमाणामध्ये इथला बहुजन समाज होतो. त्या प्रकरणामध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत कार्यरत असतो. ते दोन पावलं पुढं असतात, कदाचित कोर्टातही आणि रस्त्यावरही. तर अशा व्यक्तीसोबत कार्यरत राहण्यासाठी प्रत्येक जण आपल्या आयुष्याचा वेळ हा काढत असतो. कुणी कुणाला पैसा देत नाही, कुणी कुणाला स्वतःची प्रॉपर्टीही कुणीही फुकट कुणाला देत नाही. म्हणलं जातं आई वडील देखील मुलांना सांभाळतात कुणातरी स्वार्थासाठी आणि मुलंही आई वडिलांना सांभाळतात कुठल्या तरी स्वार्थासाठी, परंतु माणूस कुणाला वेळ हा बिना स्वार्थाचा कधीच कुणाला कुणाच्या आयुष्यातला देत नसतो. तर आज आपण या ठिकाणी राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून, वकील मंडळी, शिक्षक मंडळी, सकाळी 11 वाजल्यापासून लोक येत आहेत, उद्योजक येत आहेत. प्रत्येक माणूस या ठिकाणी जो येतो तो एकच गोष्ट घेऊन येतो की या माणसानं मागच्या एक वर्षापासून त्याच्या आयुष्यातला एक सेकंदापासून ते एक वर्षापर्यंतचा वेळ त्याच्या कामासाठी दिलेला आहे. ही जी वेळ, ही पर्वणी कशाची आहे, तर तोसिफ शेख भाईंनी त्यांच्या आयुष्याचा वेळ विनाकारण विना मोबदला त्या व्यक्तीसाठी दिलेला आहे, म्हणून ही लोक येतात. याच्यातली बरीच मंडळी आझाद समाज पार्टीत काम करतात. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी जे दिलं, तबरेज भाई, अमन भाई, IT भाई, एवढे लोक आहेत, राजू भाई सारखे आमचे, ज्यांनी आपल्या आयुष्याचा 2 महिन्याचा काळ आई वडील, भाऊ बहीण, मुलं, लेकरं सुद्धा ह्या लोकांनी बघितलेली नाही.
काही काही जणांनी जॉब सोडून.
काही काही जणांनी तर जॉब सोडलेले आहेत आमच्याकडे, असे काही उदाहरण आहेत. मोईन भाई यांनी जॉब सोडला. एखाद्याच्या आयुष्याचं गणित काय असतं, तर मी काहीतरी शाळा शिकावा आणि मला एखादा चांगला जॉब लागावा, तर त्या लोकांनी जॉब सोडून काम केले. आमच्याकडं आज असोसिएटमध्ये कार्यरत असलेले पिलर स्वप्नील सर असतील, सूरज सर असतील, महेशदादा गवळे आहेत, अशरफ आहेत, आदिल दातरंगे आहेत, नुपूर आमचे ॲडव्होकेट आहेत, शिवानी ॲडव्होकेट आहेत, प्रफुल, शाहरुख, ह्या सर्व लोकांनी आयुष्याचा एवढा वेळ दिला. त्याच्यासाठी सरांनी त्यांच्या आयुष्याचं त्यांना काहीतरी दिलं, म्हणजे बॅक टू the society किंवा बॅक टू the return म्हणून आलेला आहे. दीपक सरांचा सकाळीच व्हिडिओ बघितला, जो आमच्याही आयुष्याचा अविभाज्य घटक होता, ते आपल्या हयातीत नाहीत, पण सूरज सरांनी त्यांचा व्हिडिओ टाकला. म्हणजे हयातीत आणि त्यांच्या आयुष्याचा काळ संपून देखील लोक आपल्याशी जुडले गेलेत. या सर्व लोकांना मी धन्यवाद देतो. तसेच आपण असंच येणाऱ्या काळामध्ये आपण यांच्या पाठीशी उभा राहावं, यांची ताकद बनावं. तोसिफ सर आपली ताकद बनतील, आपण त्यांची ताकद बनू. आणि येणाऱ्या काळात आज गेल्या वर्षभरात जितके कामं झालेत नक्कीच त्याचा आलेख हा चढता असेल. येणाऱ्या काळात मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच बुद्धचरणी प्रार्थना करतो की येणारे वर्ष त्यांच्यासाठी आर्थिक, सामाजिक, राजकीय, संस्थानिक, न्यायिक तसेच त्यांच्या कौटुंबिक आयुष्याच्या देखील भरभराटी देईल. त्यांचा सत्कार्य असंच वाढत राहील. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
मी ॲडव्होकेट शाहिद अख्तर गेले 40 वर्षापासून Pune district court, high court येथे प्रॅक्टिस करतो. आज ॲडव्होकेट तौसिफ चांद शेख यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत. वाढदिवस एक निमित्त आहे. बरेचसे लोक वाढदिवस साजरा करत नाही, परंतु हा एक असा एक इव्हेंट असतो की ज्यामुळे अनेक लोक एका ठिकाणी येतात, आपल्या विचाराची देवाणघेवाण करतात आणि वाढदिवसाच्या या शुभ मुहूर्तावर खरं तर आपण हा विचार करायला पाहिजे की आज आपण जीवनात आपल्याला काय करायचं आहे, येणाऱ्या वर्षभरात काय करायचं याचे ठराव खरं तर आपण करायला पाहिजे. त्याला रेझोल्युशन्स म्हणतात. तर आज मला असं वाटतं की तौसिफभाईच्या या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे संघर्षमय जीवन जगलेलं आहे आजपर्यंत, पक्षाच्या माध्यमातून, वकिली क्षेत्रातून त्यांनी अनेक लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठेतरी त्याची फलनिष्पत्ती जी आहे ती ताबडतोब होणार नाही, वेळ लागेल, परंतु ती वेळ जी आहे माझ्या मते फार समीप आहे, फार जवळ आहे. आज ते आझाद समाज पार्टीचं एक प्रमुख पदावर असून या राज्याच्या लेवलवर ते काम करत आहेत आणि जेव्हा पण त्यांचे पक्षप्रमुख येतात तर महाराष्ट्रात आणि पुण्यात एक मोठी मीटिंग, सभा, मेळावा होतो आणि बऱ्याचशा गोष्टींचं आदानप्रदान होतं. राजकीयदृष्ट्या बघितलं की जनतेचे जे अनेक प्रश्न आहेत, अनेक विभागातील जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी ॲडव्होकेट तौसिफ शेख हे फार चांगल्या प्रकारे करू शकतात, कारण त्यांना लोकसभेत आवाज उठवण्यासाठी त्यांचे जे नेते आहेत त्यांचं पण जीवन फार संघर्षमय आहे, तर ते त्या माध्यमातून करू शकतात. आणि मला असं वाटतं की ॲडव्होकेट तौसिफ यांनी की या पुणे शहरातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, जे ऑप्रेस आणि सप्रेस क्लासेस आहेत त्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आणि ते प्रश्न संसदेत नेण्याचं काम ते त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून ते त्यांचे प्रमुख जे आहेत त्यांना ते करू शकतात. आणि मला असं वाटतं की हा जो आवाज आहे, जी मागण्या आहेत, ज्या म्हणजे अगदी खऱ्या मागण्या आहेत, जेन्युइन मागण्या आहेत, त्या मागण्यांना जे आहे वाचा फोडण्याचं काम ते संसदेत करू शकतील त्यांच्या नेत्यांच्या मार्फत. तर आज मला वाटतं त्यांनी असे काही ठराव करावेत की आज ते काही कार्यक्रम करत आहेत की जसे शिक्षित लोकांचे लग्नाचे अनेक प्रश्न आहेत, तर ते सोडवण्यासाठी त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. त्याचप्रमाणे त्यांनी अजून एक दोन कार्यक्रम याच्यासोबत घेतलेत. पण या कार्यक्रमासोबत माझी एक सूचना राहील की राजकीयदृष्ट्या जे नाहिरे गट आहेत की ज्यांची पिळवणूक होते, ज्यांचे प्रश्न वरपर्यंत जात नाही, ते नेण्याचं काम त्यांनी खंबीरपणे या ठिकाणी करावे. आणि तसेच अनेकांचे कायदेशीर प्रश्न जे आहेत ते कोर्टाच्या मार्फत, ते डिस्ट्रिक्ट लेवलच्या कोर्टात असो, हायकोर्टात असू द्या किंवा सुप्रीम कोर्टात असाव्या, तर त्यांनी आपले नेटवर्कच्या मार्फत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आज ठराव करावेत आणि या सगळ्या ठरावांना अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना जी काही मदत लागेल, त्यांना जो काही पाठिंबा लागेल, तर आम्ही निश्चितच त्यांचे आधारस्तंभ आहोत आणि आधारस्तंभ बनू आणि त्यांना आमच्या परीने आम्ही पूर्ण मदत करू, पूर्ण साथ देऊ आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, ते तडीस नेण्यासाठी आणि ते परिपूर्णरित्या ते त्याची सोडवणूक होण्यासाठी शेवटपर्यंत त्यांना कांद्याने कांदा आम्ही लावून त्यांना साथ देऊ, अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि
सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आपले सर्वांचे युवा नेतृत्व तोसिफभाई शेख यांचा वाढदिवस आहे. तर ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांना येणारे प्रत्येक वर्ष सुख समृद्धी भरभराटीचे जावं ही सदिच्छा देत आहे. आज आझाद समाज पार्टीचे ते युवा नेतृत्व आहे आणि मैत्रीच्या दुनियेतील आणि माणुसकीच्या दुनियेतील एक राजा माणूस म्हणजे तोसिफभाई. आणि हे जे आहे विधितज्ञ आणि आपल्या विधितज्ञांच्या माध्यमातून सर्वसामान्य गरजू लोकांना न्याय देणारा हे व्यक्तिमत्व आहे. तर अशा व्यक्तिमत्वाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या सावली सोशल फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
आज
Pune जिले के, महाराष्ट्र के एक सामाजिक कार्यकर्ता और आज़ाद समाज पार्टी के डायनामिक नेतृत्व और वंचित, शोषित, दुर्बल और गरीबों को और समाज में अत्याचार, अनीति कहाँ कहाँ होते हैं, उन लोगों के लिए बहुत डैशिंग काम करने वाला मेरा भाई, मेरे मित्र तौसीफ शेख के आज बर्थडे, उसके अवसर पर मेरे तरफ से, मेरा समाज की ओर से, क्रिश्चियन समाज की ओर से, मेरा फैमिली की ओर से मैं उनको हार्दिक शुभेच्छा देता हूँ। उनका आने वाला उनका professional life as well as उनका पॉलिटिकल लाइफ बहुत अच्छे से होंगे और पूरा देश का नेतृत्व करने वाला आज़ाद समाज पार्टी के नेता खासदार Adv. चंद्रशेखर आज़ाद के नेतृत्व में वो काम करते हैं। उनके काम सराहनीय काम है। उनको बहुत सारे शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद। जय भीम। खुदा हाफिज़।
आझाद समाज पार्टीच्या वतीने, युवा साम्राज्य प्रतिष्ठानच्या वतीने, कुंडलिक तात्या रोकडे फाउंडेशनच्या वतीने, आदित्य पतकराव युवा फाउंडेशनच्या वतीने आमच्या बंधूंना म्हणजे तोसिफभाई शेखला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
सिद्दीक शेख, संस्थापक अध्यक्ष, अपना वतन संघटना. तौसिफभाई हे असं व्यक्तिमत्व आहे की या शहरातील प्रत्येक नागरिकाला असं वाटतं की मी जर कुठे माझं काही संपलं असेल, माझं अस्तित्व काही संपलं असेल, मला जर कुठं न्याय मिळणार असेल, तर सगळ्या जागा जिथं संपतात तिथं तौसिफभाई यांचं काम सुरू होतं. आणि तौसिफभाईंनी ज्या मागच्या वर्षांमध्ये ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, म्हणजे ऊन बघितलं नाही, वारा बघितला नाही, पाऊस बघितला नाही, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो, अत्याचार होतो, तिथं धावून जायचं काम हे तौसिफभाईंनी केलेलं आहे. आम्ही स्वतः या गोष्टीचा साक्षीदार आहे. ज्यावेळेस विशाळगडाचं प्रकरण घडलं, तौसिफभाई स्वतः धावून आले. एका तळेगावच्या ठिकाणी एका भगिनीवरती अन्याय झाला, अत्याचार झाला, त्या ठिकाणी तौसिफभाई धावून आले. आणि अशा पद्धतीने संपूर्ण या महाराष्ट्र राज्यामध्ये युवकांना घडवण्याचं, त्यांना सोबत घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम ते करत आहेत. आणि आजच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तौसिफभाईंनी पाठीमागच्या 2-3 दिवसामध्ये जे उपक्रम केलेले आहेत ते अतिशय कौतुकास्पद आहेत. त्याच्यामधलं एक त्यांनी अंध अपंग मुलांसाठी जो कार्यक्रम घेतलेला आहे, त्यानंतर जे मुस्लिम आहेत, युवक युवती आहेत, त्यांच्यासाठी तो जलसाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण पाहतो की सुरक्षितता सर्वात महत्त्वाची आहे. तर इन्शुरन्स जे आहे, तर सर्वांसाठी त्यांनी जो एक इन्शुरन्स आहे तो 1000 रुपयाचा असतो, परंतु त्यांनी फक्त 99 रुपयामध्ये या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांसाठी, सर्व नागरिकांसाठी एक इन्शुरन्स त्यांनी लागू केलेला आहे. अशा पद्धतीने तौसिफभाईंची कामं इथं सांगताना सुद्धा कमी पडतील. या ठिकाणी मी अशी एवढीच इच्छा व्यक्त करू शकतो की आम्हा सर्वांचं आयुष्य तौसिफभाईंना लाभो आणि येणाऱ्या काही दिवसात तौसिफभाई हे पूर्ण आपल्या भारत देशामध्ये एक नवीन नेतृत्व म्हणून उदयास यावं, असे मी या ठिकाणी म्हणतो.
मैं नज़ीर काजी, टॉप फाउंडेशन का संस्थापक अध्यक्ष।
जैसे कि आज बहुत खुशी का मौका है, हमारे एडवोकेट जनाब तौसीफ भाई शेख, इनका जन्मदिन है। माशाअल्लाह, उन्होंने जन्मदिन के मौके पर तो बहुत से प्रोग्राम हर तरह के लिए जाते हैं, पर कल उन्होंने एक इतिहास रचा। उन्होंने एक मुस्लिम रिश्तों का फ्री में एक रूबरू जलसा यहाँ पे हमने कल लिए थे। माशाअल्लाह, इनके जन्मदिन के ख़ास मौके पर हमने उन्हें कहा और उन्होंने लब्बैक करके आगे बढ़े माशाअल्लाह, और काफ़ी अच्छा कामयाब भी रहा ये प्रोग्राम। मैं उनको फिर एक बार टॉप फाउंडेशन की तरफ से तहे दिल से उनके जन्मदिन की मुबारकबाद देता हूँ और ऐसा ही समाज में काम करे, ऐसी उम्मीद करता हूँ और दिल से दुआएं देता हूँ। शुक्रिया।
मैं सलीम अंसारी, टॉप फाउंडेशन का जनरल सेक्रेटरी, और मैं पूरी टीम के साथ यहाँ टॉप फाउंडेशन आया हुआ हूँ। और जय भीम, नमस्कार, गुड इवनिंग। तौसीफ भाई के बारे में ज़्यादा कहना जो है सूरज को रोशनी दिखाने के बराबर है और हम लोग की ये चाहत है कि तौसीफ भाई हमारे Pune शहर में नहीं, पूरे हिंदुस्तान के अंदर एक परिवर्तन ला सकते हैं, क्योंकि इसके अंदर जो है तौसीफ भाई जो है एडवोकेट भी हैं और एक जो चीज़ होती ना कि जवानी का जो जुनून होता है वो आदमी को कहीं से कहीं ले जाता है।
बेशक बेशक.
तो उस हिसाब से हम सभी जो है टॉप फाउंडेशन की जानिब से जनाब तौसीफ भाई को आपके जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और अल्लाह ताला इनकी उम्र खूब दराज करे। और एक शेर मैं कहना चाहूँगा आपके लिए कि ये पूरे समाज के लिए है। आपसे लफ्ज़ों का नहीं रूह का रिश्ता है मेरा, सबकी तरफ से।
हाँ, यस।
आपसे लफ्ज़ों का नहीं रूह का रिश्ता है मेरा, आप सांसों में तहलील हैं हम सब की खुशबू की तरह।
क्या बात है। क्या बात है. सर्वात प्रथम मी तौसिफभाईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या मनाच्या अंतकरणातून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जास्त काय बोलणार नाही, बोलणारे लोक पुष्कळ आहेत म्हणून थोडंच बोलणार. हां, एक दोन लाईन सांगू इच्छितो तौसिफभाईसाठी. ते मराठीमध्ये म्हणतात ना की तुमच्या वाटेवरील दुःख माझ्या वाटेवरती मिळावे, तुमच्या वाटेवरील दुःख माझ्या वाटेवरती मिळावे, या वाढदिवसाच्या शुभ दिनी माझे आयुष्य तुम्हाला मिळावे. जे जे जीवनात हवे ते तुम्हाला मिळू दे. भाग्यवान या शब्दांचा अर्थ सर्वांना तुमच्याकडे पाहून कळू दे. जे जे समाज परिवर्तन आम्हाच हवे ते तुमच्या हातून घडू दे. जे जे समाज परिवर्तन आम्हाच हवे ते ते तुमच्या हातून घडू दे. भाग्यवान या शब्दांचा अर्थ सर्वांना तुमच्याकडे पाहून कळू दे. रोज सांगतो. जय हिंद.
आझाद समाज पार्टीचा सचिव म्हणून काम करतो. आमचे मित्र तौसिफभाई शेख मार्गदर्शक यांना मी वाढदिवसाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो.
शेख साहेब एक अतिशय बुद्धिजीवी वर्गातले, पुण्या शहरामध्ये नाव घेणावं इतकं एक सुंदर व्यक्तिमत्व आहे.
नक्कीच नक्कीच.
मी या वाढदिवसाचं औचित्य साधून शुभेच्छा असं देतो की शेख साहेब, तुम्ही या देशातल्या अल्पसंख्याकाचा, वंचिताचा, बहुजनांचा, आदिवासीचा एक चेहरा म्हणून भवितव्यामध्ये तुम्ही पुढे याल अशी तुम्हाला सदिच्छा देतो. जय हिंद.